शेती हा भारताचा कणा मानला जातो. देशातील जवळपास साठ टक्के लोकसंख्या थेट किंवा अप्रत्यक्षरित्या शेतीवर अवलंबून आहे. मात्र दरवर्षी बदलत्या हवामानामुळे नैसर्गिक आपत्ती, हमीभाव न मिळणे आणि बाजारातील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर सरकारने पुन्हा एकदा कर्जमाफीचा हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र यावेळी ही कर्जमाफी सर्वसामान्य नसून फक्त पात्र शेतकऱ्यांकरिताच असणार आहे. कर्जमाफीचा उद्देश बघा, शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी करून त्यांना पुन्हा शेतीकडे वळवणे हा या योजनेचा उद्देश आहे. अनेक वेळा कर्जफेडीच्या दबावामुळे शेतकरी आत्महत्या करतात. त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक तणाव कमी करणे आणि त्यांना नव्याने उत्पादनासाठी प्रेरित करणे ही सरकारची योजना आहे. त्यामुळे सरकार यावर्षी देखील कर्जमाफीचा हा निर्णय घेतलेला आहे. कारण की शेतकऱ्यांना जे आर्थिक अडचणी येत आहेत त्या अडचणी सॉल्व्ह व्हाव्या. कारण मागच्या वर्षी भरपूरही अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना पाहिजे तेवढंही उत्पन्न भेटलेलं नाही. त्यामुळे सरकारने यावर्षी देखील कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे. तर कर्जमाफीचा नवीन प्लॅन बघा, फक्त पात्र शेतकरीच यावेळी सरकारकडून ठोस निकष ठरण्यात आले आहेत. योजनेचा लाभ सर्वांनाच मिळणार नाही, फक्त खालील निकषानुसार पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळणार आहे. तर लघु आणि सीमांत शेतकरी बघा, ज्यांच्याकडे एक हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे किंवा जास्तीत जास्त दोन हेक्टरपेक्षा शेती आहे अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि बघा दुसरा मुद्दा काय बघा, दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दरम्यान घेतलेले पीक कर्ज, म्हणजे या, या ठिकाणी शासनाने अट ठेवलेली आहे, जे शेतकरी ज्यांच्याकडे एक हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे किंवा दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे असे शेतकरी आणि ज्यांनी दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दरम्यान पीक कर्ज हे घेतलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पहिले प्राधान्य हे दिले जाणार आहे. कारण की ते शेतकरी लघु आहेत आणि त्यांनी दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दरम्यान पीक कर्ज घेतले आहे म्हणून त्यांना पहिले प्राधान्य दिले आहे. त्यानंतर बघा, या कालावधीमध्ये घेतलेले कर्ज, पीक कर्ज परतफेड न झाल्यास ते माफ केले जाणार आहे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस. त्यानंतर बँक, सहकारी संस्था किंवा राष्ट्रीयकृत बँकांकडून घेतलेले कर्ज, खाजगी सा सावकारांकडून घेतलेले कर्ज यामध्ये समाविष्ट राहणार नाही. त्यानंतर बघा, शेतीचा प्रत्यक्ष व्यवसाय करणारे शेतकरी, शेतजमीन नावावर असून शे स्वतः शेती करत असलेले व्यक्तींनाच याचा लाभ मिळेल. जमीन भाड्याने दिलेले असल्यास लाभ मिळणार नाही. बघा, काही शेतकरी जे जे जमीन भाड्याने देतात पण त्यांना याच याचा लाभ मिळणार नाही. या ठिकाणी शासनाने ही अट ठेवलेली आहे. त्यानंतर बघा, शासनाच्या पोर्टलवर नोंदणीकृत शेतकरी, महा डी बी टी किंवा कृषी विभागाच्या अधिकृत पोर्टलवर नोंदणी असलेले शेतकरी पात्र ठरतील. त्यानंतर योजना कशी राबवली जाणार बघूया. सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्यानंतर बघा, पहिला टप्पा दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. तर यावर्षी पहिला टप्पा दोन हजार पंचवीसमध्ये लघु व सीमांत शेतकऱ्यांची ओळख पटवून त्यांचे थेट कर्ज माफ केले जाईल. संबंधित बँकांशी समन्वय साधून रकमेचा परतावा डायरेक्ट बँकेत जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा बघा, इतर पात्र शेतकऱ्यांची छाननी करून त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर कर्जमाफी केली जाईल. अर्ज करण्याची प्रक्रिया बघा, जर काही शेतकऱ्यांना थेट लाभ दिला जाणार असला तरी बहुतेकांना अर्ज करण्याची गरज भासणार आहे. महा डी बी टी पोर्टलवर लॉग इन करून अर्ज करावा लागेल. महा डी बी टी पोर्टलवर लॉग इन करून अर्ज करावा लागेल.
बँकचे पासबुक, आधार कार्ड, सातबारा उतारा, पीक कर्जाचे तपशील अपलोड एवढे डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला जोडायचे आहेत आणि आपला अर्ज जो आहे ते महाडीबीटी पोर्टलवर हा सादर करायचे. त्यानंतर बघा, अर्जाची छाननी झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांना नावाची यादी ही प्रसिद्ध केली जाईल. तर जे पात्र असेल त्यांची यादी ही प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर बघा, कर्जमाफीचे फायदे बघा, शेतीसाठी नवे कर्ज मिळणे सोपे होईल. त्यानंतर आत्महत्यांचे प्रमाण घट कमी होण्यात मदत होईल. त्यानंतर शेतकऱ्यांची आर्थिक उभारणी मिळेल, शेत शेतीमध्ये नवतेज निर्माण होईल. त्यानंतर कोण पात्र ठरणार नाही, म्हणजे कोणाला या ठिकाणी कर्ज माफी हे मिळणार नाही. खाजगी सावकारांकडून घेतलेले कर्ज या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी जी ती मिळणार नाही. त्यानंतर बघा, व्यावसायिक कर्ज घेतलेले त्यांना त्यांना पण कर्जमाफी मिळणार नाही. नंतर नोंदणी नसलेले शेतकरी त्यांना पण मिळणार नाही. त्यानंतर शेतजमीन असून शेती न करणारे त्यांना पण मिळणार नाही. त्यानंतर या ठिकाणी बघा, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला काय काय लागणार आहेत. त्या ठिकाणी आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर सातबारा उतारा लागणार आहे, बँक पासबुक, कर्ज दाखवणारे आणि कर्ज मंजुरीचे दस्तावेज एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. तर तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचे. त्यानंतर बघूया सरकारचे वक्तव्य काय आहे या योजनेसाठी. राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या घोषणेनुसार शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, मात्र ही मदत योग्य त्या व्यक्तींनाच मिळावी यासाठी अचूक निकष ठरले आहेत. कर्जमाफी ही योजना तात्पुरती नसून दीर्घकालीन सुधारणा करण्याचा एक भाग आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांना सूचना आहे, तुमचे बँक तपशील, कर्ज रेकॉर्ड आणि जमीन अभिलेख अद्ययावत ठेवायचे आहे. फसवणूक करण्यापासून सावध राहायचे आहे. त्यानंतर फॉर्म भरताना कोणतीही चूक माहिती देऊ नका, ती अयोग्यता ठरू शकते. कारण की तुम्हाला जो फॉर्म आहे तो योग्यरित्या भरायचा आहे आणि तो अचूक भरायचा आहे आणि तुमचे डॉक्युमेंट, कर्जाचे तपशील ते व्यवस्थित तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर फसवणूक करण्यापासून तुम्हाला सावध राहायचे आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया, तुमचे बँकेचे तपशील, कर्ज रेकॉर्ड, जमीन अभिलेख अद्ययावत ठेवायचे, बरोबर. त्यानंतर फसवणूक करण्यापासून सावध राहायचे, फॉर्म भरताना कोणतीही चूक माहिती देऊ नका, ती अयोग्यता ठरू शकते. त्यानंतर शासकीय पोर्टल सेवा केंद्राद्वारे अर्ज करायचे तुम्हाला. त्यानंतर बघा, ही योजना शेतकऱ्यांसाठी मो मोठा दिलासा दिलासा ठरू शकते, मात्र सर्वांसाठी नाही. सरकारने योग्य वेळी टार्गेट कर्जमाफीचा निर्णय घेतल्यामुळे फक्त गरजूंनाच आणि पात्र शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःची माहिती, कागदपत्रे, पात्रतेची छाननी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि बेल आयकन जरूर दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, आणि लवकरात लवकर या कर्जमाफीचा लाभ तुम्ही घ्यायचा मित्रांनो. धन्यवाद.